shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत चंपाशष्टी. मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी ही चंपाशष्टी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस खंडोबा नवरात्री असते आणि उद्या षष्ठी तिथीला चंपाशष्टी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते आणि हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले होते. आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती आणि हा दिवस वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार चंपाषष्ठीला कोणत्याही परिस्थितीत तुरटीचा एक खडा इथे ठेवा. हा खडा ठेवल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरात पैसा येऊ लागेल. घरातील गरिबी, दरिद्रता, इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक समस्या, अडचणी, अडथळे यावर काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि जर विशेष तिथीवरती आपण हे उपाय जर केले तर काही दिवसातच याचे बदल जे आहेत तर ते आपल्याला दिसू लागतात. आणि उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपण तुरटीचा हा उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील अनेक समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतील. तुरटी जी आहे तर ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरली जाते. खास करून गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. आणि जर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हा तुरटीचा उपाय जर केला तर आपल्या कुटुंबातील जे कलहाचे गढूळ वातावरण आहे तर ते स्वच्छ होण्यास सुरुवात होते. आणि याच कारणामुळे तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा तुरटीचा उपयोग जो आहे तर तो केला जातो.
जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल, तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा घरातील मुलांच्या संबंधित काही समस्या असतील, मुलांच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, मुलांना सतत बाहेरची नजरबाधा लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या नि कोणत्या कारणाने घरातून वायफळ खर्च होत असेल, त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तर तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करा. कारण आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा वाईट शक्ती असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आणि चंपाशष्टी हा जो दिवस आहे तर हा नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील प्रत्येक व्यक्तीने चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघरातील देवांना उद्या तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुटीचा खडा लागणार आहे. अगदी छोटासा तुम्ही खडा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि एक तुम्हाला लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये आपल्याला ही तुरटी ठेवायची आहे आणि त्याची एक छोटी तुम्हाला पोटली तयार करायची आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. ही जी पोटली आहे तर ही आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे. या पोटलीला तुम्हाला थोडासा भंडारा जो आहे तर तो लावायचा आहे, म्हणजे हळद लावायची आहे. आणि यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि यानंतर अकरा वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा तुम्ही कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला घेऊन तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ही पोटली आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा वरपासून ते खालीपर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन ती तुम्हाला एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला ती टाकून द्यायची आहेत, फेकून द्यायचे आहेत. फेकताना फक्त कुठेही रस्त्यावर किंवा कुणाच्या घरात, अंगणात अशा ठिकाणी फेकू नका, जेणेकरून त्याच्यावर कुणाचा पाय पडणार नाहीत. तुरटी जी आहे तर ती अशी वस्तू आहे जी तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरली जाते. तुरटी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. असं म्हणतात की जर आपण तुरटीचे काही तुकडे हे नेहमी आपल्या खिशामध्ये ठेवले तर आपला खिसा हा नेहमी पैशांनी भरलेला राहतो. आपल्या हातून, आपल्या घरातून जास्त पैसे जे आहेत तर ते खर्च होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं ना की आपल्या खिशामध्ये पैसे असतात, आपल्याला फक्त पाचशे रुपये खर्च करायचे असतात, परंतु आपण तिथे गेल्यानंतर ना आपल्या हातून हजार दोन हजार रुपये सहज खर्च होतात, म्हणजेच आपल्याकडे पैसा टिकत नाही. जर तुमच्या बाबतीतही ही समस्या असेल तर नेहमी आपल्या खिशामध्ये तुरटीचा खडा ठेवा, यामुळे लक्ष्मी ही तुमच्याकडे कायम टिकून राहील. आणि जर तुम्हाला खरंच अशा पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही हा खडा उद्याच्या दिवशी तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, तो खूप शुभ मानला जातो. तसेच तुम्हाला उद्या अजून एक तुरटीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला उद्या एका काचेच्या वाटीमध्ये काही तुरटीचे खडे ठेवून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती ही वाटी ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे, तर तिथे तुम्हाला हे तुरटीचे खडे भरून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचे आहेत. कारण आपल्या मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच अलक्ष्मी, दरिद्रता, इडापिडा किंवा नकारात्मकता जी आहे तर ती येत असते. आणि म्हणून असे तुरटीचे खडे तिथे जर आपण ठेवले तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती किंवा कुठलेही दोष जे आहे तर ते येत नाही आणि कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती होत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता जी आहे तर ती टिकून राहत असते आणि यामुळे घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती जी आहे तर ती सुद्धा होत असते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीला देखील तुरटीचं पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. उद्या सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुमची देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असावं आणि त्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा टाकायचा आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होते, घरातील वाईट शक्ती जी आहे तर ती देखील नष्ट होते आणि श्रीमंतीचा योग जो आहे तर तो सुद्धा जुळून येतो आणि घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात.
तर हे काही असे त्रुटीचे काही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्टीला करायचे आहेत. खूप प्रभावी असे उपाय आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतील. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि चंपाषष्टीला केले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.